तुमच्या घरात खूप झुरळ झाली आहेत का आणि त्याचा तुम्हाला प्रचंड त्रास होतोय का? तर अजिबात काळजी करू नका, कारण आज आपण असे काही उपाय पाहणार आहोत ज्यामुळे तुम्ही तुमच्या घरातील झुरळ सहज पळवून लावू शकता. नेमके कोणते आहेत हे उपाय हे जाणून घ्यायचं असेल तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. झुरळ घरात असणं ही एक अतिशय त्रासदायक समस्या आहे. ही अस्वच्छता देखील आपल्याला दाखवते. झुरळ अन्न पदार्थांवर चालतात, रोगजंतू पसरवतात आणि अनेक वेळा अन्नाच्या दूषित होण्यामागचं कारण ठरतात. यामुळे झुरळांचा बंदोबस्त करणं अत्यंत गरजेचं आहे. झुरळ प्रामुख्यानं रात्री सक्रिय होतात आणि अंधाऱ्यात दमट ठिकाणी लपतात. यामुळे झुरळांपासून सुटका मिळवण्यासाठी योग्य उपाययोजना करणं आवश्यक असतं. घर स्वच्छ ठेवणे हे झुरळ दूर ठेवण्याचा पहिला टप्पा आणि महत्त्वाचा टप्पा आहे. स्वयंपाकघर, बाथरूम आणि जेवण खाण्याच्या जागा रोज स्वच्छ ठेवाव्यात. अन्नपदार्थ झाकून ठेवावे. फोडलेले पाणी किंवा खाण्याचे तुकडे उघडे राहू देऊ नये. कचऱ्याचे डब्बे झाकणाने झाकलेले असावे आणि त्यात नियमितपणे कचरा टाकावा. झुरळांना अन्न, पाणी आणि सुरक्षित आसरा लागतो. हे जर टाळलं गेलं तर त्यांची संख्या आपोआप कमी होईल. झुरळ दूर करण्यासाठी घरगुती उपायांमध्ये बोरेक्स आणि साखर मिश्रण अत्यंत प्रभावी आहे. एक भाग बोरेक्स आणि एक भाग साखर मिसळून हे मिश्रण झुरळ दिसणाऱ्या ठिकाणी ठेवावं. साखर झुरळांना आकर्षित करते आणि बोरेक्स त्यांना विषारी ठरतो. हा उपाय करताना बोरेक्सचा वापर काळजीपूर्वक करावा, कारण तो मुलांसाठी आणि पाळीव प्राण्यांसाठी हानिकारक आहे. बेकिंग सोडा आणि साखर हाही एक घरगुती उपाय. बेकिंग सोडा झुरळांच्या पचनसंस्थेला बाधा आणतो, त्यामुळे ती मरतात. बेकिंग सोडा आणि साखर समप्रमाणात मिसळून जिथे झुरळ येतात तिथे टाकावे. हा उपाय सहज उपलब्ध आपण करू शकतो आणि तो सुरक्षित देखील आहे. त्यानंतर बेलीफ म्हणजे तमालपत्र. हा वास झुरळांना आवडत नाही. काही तमालपत्रे झुरळ येणाऱ्या जागी ठेवा. हा उपाय पूर्णतः नैसर्गिक आहे आणि घरात कोणताही घाण वास येत नाही आणि झुरळही आपण सहज पळवून लावू शकतो. झुरळ ज्या दाराने खिडक्याने येतात त्या ठिकाणी तमालपत्राची पूड जर तुम्ही टाकली तरीही फायदा होऊ शकतो. तसंच झुरळ येऊ नयेत म्हणून दरवाजे आणि खिडक्यांच्या कड्यांवर देखील वाळलेल्या तमालपत्राची पूड आपण जर टाकली तर उपयोग होतो. निलगिरी किंवा पुदिन्याचं तेल सुद्धा झुरळांना दूर ठेवण्यासाठी प्रभावी उपाय. या तेलाचे काही थेंब पाण्यात मिसळून तुम्ही फवारणी करा. झुरळांना या वासाचा तिटकारा असल्याने ते त्या भागातून दूर जातात. हा उपाय स्वच्छतेसह घरामध्ये नैसर्गिक सुगंध निर्माण करतो. झुरळ मारण्यासाठी बाजारात मिळणारे स्प्रे किंवा काही औषधं असतात तेही तुम्ही वापरू शकतात, पण झुरळांसाठी विशेषतः तयार केलेले जेल्स हे झुरळांना आकर्षित करतात आणि त्यांचा नायनाट करतात. याशिवाय चिकट सापळे म्हणजे ग्लू ट्रॅप्स झुरळांना पकडण्यासाठी उपयोगी ठरतात. हे सापळे झुरळांच्या नेहमीच्या वाट्यावर ठेवले तर अधिक परिणामकारक ठरतात. झुरळांचा स्रोत ओळखणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे घरातील भेगा, फटी, ड्रेनेज पाईप्स आणि पाण्याच्या गळतीच्या ठिकाणी झुरळांचे अड्डे होतात. यामुळे घरातील सर्व भेगा सील करणं, गळक्या नळांची दुरुस्ती करणं आणि बाथरूम, स्वयंपाकघरातील दमटपणा कमी करणं गरजेचं आहे. झुरळांना लपण्यासाठी जागा मिळणार नाही याची काळजी करा. जर झुरळांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर असेल आणि घरगुती उपायांमुळे देखील फरक पडत नसेल तर व्यावसायिक पेस्ट कंट्रोल घेणं गरजेचं आहे.
विशेष औषधांची फवारणी ते करतात जी झुरळांच्या अंड्यांवर सुद्धा परिणाम करते आणि त्यांच्या वाढीला आळा घालते. नियमित अंतराने जर आपण पेस्ट कंट्रोल केलं तर झुरळांची समस्या ही आपल्याला दूर ठेवता येईल. झुरळ घालवण्यासाठी काही घरगुती स्प्रे कसे तयार करायचे हे मी तुम्हाला सांगते. तर घरगुती स्प्रे बनवणं हे अत्यंत सोपं आहे आणि प्रभावी देखील ठरतं. यात नंबर एक लिंबाचा रस आणि पाणी. त्यासाठी साहित्य आपल्याला काय घ्यायचंय तर एक कप पाणी घ्यायचंय आणि दोन टेबलस्पून लिंबाचा रस तुम्हाला घ्यायचा आहे. आता कृती काय, तर पाण्यात लिंबाचा रस मिसळा आणि स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा आणि जिथे झुरळ जास्त आहे त्या ठिकाणी तुम्ही तो स्प्रे करू शकता. लिंबाचा ॲसिडिक वास झुरळांना आवडत नाही. यानंतर व्हिनेगर आणि पुदिना तेल. तर यासाठी तुम्हाला एक कप पांढरा व्हिनेगर घ्यायचा आहे आणि दहा थेंब पुदिन्याचं तेल घ्यायचं आहे आणि अर्धा कप पाणी. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. झुरळं जिथे जास्त लपतात तिथे रोज ही फवारणी करा. हा स्प्रे झुरळांना दूर ठेवतो आणि घरात ताजेपणा देखील वाटतो. यानंतर बेकिंग सोडा आणि साबण पाण्याचा स्प्रे. यासाठी एक चमचा बेकिंग सोडा, एक चमचा लिक्विड डिश साबण आणि एक कप पाणी. तर यासाठी सर्व साहित्य आपल्याला नीट मिसळायचंय आणि स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचंय. झुरळांवर थेट तुम्ही जर फवारणी केली तर ते लगेच मरतात. ही फवारणी विशेषतः रात्री करावी जेव्हा झुरळ बाहेर येतात. तर यानंतर चौथा उपाय निलगिरी तेल स्प्रे. यासाठी तुम्हाला एक कप पाणी घ्यायचंय, दहा ते बारा थेंब निलगिरीचं तेल घ्यायचंय. स्प्रे बॉटलमध्ये हे मिश्रण एकत्र करून झुरळांच्या प्रवेशवाटांवर तुम्ही कोपऱ्यावर फवारणी करू शकतात. निलगिरी तेलाचा तीव्र वास हा झुरळांना सहन होत नाही आणि त्या भागातून दूर जातात. हे स्प्रे नैसर्गिक असल्यामुळे घरात कोणतेही विषारी रसायन वापरावं लागणार नाही आणि लहान मुलं, पाळीव प्राणी असले तर ते देखील सुरक्षित असतात. तुमच्या घरात झुरळ विशेषतः स्वयंपाकघरात दिसतात का? आणि जर असं असेल तर स्वयंपाकघरासाठी देखील खास काही उपाय आहेत ते आपण केलेच पाहिजे. तर हे सगळे उपाय तुम्ही करून बघा आणि तुमच्या घरातील झुरळं नाहीशी होत आहेत की नाही, त्यांचा त्रास कमी होतोय की नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आमचा हा व्हिडिओ किती फायदेशीर ठरतोय हे आम्हाला कळेल, कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.